व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा.
तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की महायुती सरकारने अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दिव्यांगांना पेन्शन वाढी संदर्भात एक आपल्याला सांगितलेलं होतं. ते तुम्ही बी जे पी महाराष्ट्र यांची पोस्ट पण बघू शकता. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप महायुती सरकार महत्त्वाचा निर्णय घेतला होता. फडणवीसजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप महायुती सरकारचा महत्त्वाचा निर्णय होता. त्यामध्ये निर्णयामध्ये काय होतं तर दिव्यांगांसाठी मासिक अनुदान आता पंचवीसशे रुपये झाले आहे. अनुदानात हजार रुपयांची वाढ, जीवनमान सुधारण्यासाठी मदत, दिव्यांग दिव्यांगासाठी वाढीव अनुदान, जीवनात नवा आधार, दिव्यांगाच्या सामाजिक सक्षमीकरणासाठी ठोस पाऊल, सशक्तीकरणाचा अध्याय नवा, दिव्यांग बांधवांचा विकास पाया. ही तुम्ही पोस्ट बघू शकता, एकोणीस जुलैची आहे आणि अठरा जुलैला रुपये पगारवाढ करू, पण आणखी पण ती पगारवाढ झालेली दिसत नाही आपल्याला. तर तुम्ही आजची पोस्ट तुम्ही बघू शकता, मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेला आहे तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संजय गांधी निराधार योजना श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्य रुपयामध्ये हजार रुपयाची वाढ करण्यात आलेली आहे. ही एक पोस्ट आहे, तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री साहेब आहे आणि दोन उपमुख्यमंत्री साहेब आहे, यांच्या मुख्यमंत्री इथं एक पूर्ण निर्णय झाला आहे. अशीच आपल्याकडे दुसरी पण पोस्ट आहे, हे पण बघू शकता तुम्ही. मंत्रिमंडळामध्ये निर्णय, संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांचा अर्थसहाय्य हजार रुपयात वाढ, लाभार्थ्यांना दरमहा पंधराशे ऐवजी आता पंचवीसशे रुपये मिळणार. सामाजिक न्याय विभाग, हे पण बघून घ्या, इथं पण तेच आहे. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांच्या अर्थसहाय्य एक हजार रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये हजारऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार. त्यानंतर माननीय बच्चूभाऊ कडू यांची एक पोस्ट आलेली आहे आपल्याकडं. बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुद्दत अन्नत्याग आंदोलनाला यश आलेलं आहे. राज्यमंत्री राज्य मंत्रिमंडळ मंत्रिमंडळाचा निर्णय, संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांचा अर्थसहाय्य एक हजार रुपयांची वाढ, लाभार्थ्यांना दरमहा दीड हजार रुपये हजारऐवजी आता अडीच हजार रुपये मिळणार. राज्य शासनाने आभार व्यक्त आहे. आमची मागणी सहा हजार रुपये मानधनाची कायम असणार, सोबत विविध विधवा आणि अनाथांच्या मानधनात देखील वाढ करण्यात यावी. बच्चूभाऊ कडू आहे, माजी राज्यमंत्री महाराष्ट्र राज्य. तर मित्रांनो, माझं आपल्याला एकच सांगणं आहे की आतापर्यंत पण हे आतापर्यंत पण आपल्याला जी आर वगैरे काहीच मिळाला नाही. तर पहिले यांनी विधानसभामध्ये सांगितलं होतं की पंचवीसशे रुपये वाढ होणार आहे. आता यांनी मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला आहे. आता जी आर कधी निघणार हे आपल्याला कोणालाच माहीत नाही. एकदा जी आर वगैरे जर निघाला तर आपण समजू शकतो की दिव्यांगांना पंचवीसशे रुपये वाढ झाली आहे. आज तर यांनी फक्त मंत्रिमंडळामध्ये निर्णय घेतला आहे, पण हा जी आर कधी निघणार हा माझा सरकारला प्रश्न आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला यामध्ये काय वाटते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद मित्रांनो.